नमस्कार सर्वांना, माझं नाव संगीता अजय भागवत, राहणार वापगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे. माझ्या प्रो प्रोडक्शनचं नाव आहे आदर्श महिला बचत पापड गृह उद्योग. मी हा तीन वर्ष झाले हा बिझनेस करत आहे.
ताई, पापड बनवण्याची काय प्रोसेस असते?
बघा सर, सुरुवातीला आपण ना पीठ घेतो. पीठ ज- मळून झाल्यानंतरून आपण त्या मशीनमध्ये चांगलं मळू मळू घेतो. मग मळून झाल्यानंतर ती लेअर जी आहे ती लेअर आपण मेन मशीनला नेतो. मशीनमधून मग चांगल्या पद्धतीने ऑटोमॅटिक असल्यामुळे ती मशीनमध्ये पापड बनले जातात. तेच पापड आपण कॉटवरती वाळवतो आणि छान पद्धतीने सुकून झाल्यानंतर त्याचं पॅकेजिंग करून आपण मार्केटिंगला विकायला नेतो.
ताई, महाराष्ट्रातील तमाम युवकांना आणि महिलांना काय संदेश द्याल?
बघा, ह्या ह्या रोजगारामधून तोटा तर हा कधीच होत नाहीये. स्वतःच्या पाया उभं राहिल्यानंतर आपल्याला स्वतःच एक आत्मविश्वास येतो, गावामध्ये आपलं एक नाव होतं. त्याचबरोबर आपल्याला आता काय सगळीकडे सरकारी नोकरी नाहीये. आपला जर बिझनेस जर स्वतःचा असेल तर हा आपला बारामाह टिकणारा बिझनेस आहे आणि शिवाय वाळवणी पदार्थ हे वर्षानुवर्ष टिकून व्यवस्थित राहतात ते, त्याच्यामुळे खराब होण्याची काहीच नाही. तर ह्या बिझनेसमध्ये उतरल्यानंतरून सर्वच महिलांचा आणि अं, जरी जेंट्स असत तर त्यांचा ते सुद्धा हे व्यवसाय करू शकतात आणि मार्केटिंग करू शकतात. ते असं नाही की याच्यात लेडीजच महिला उतरू शकतात. ते स्वतःचं कुटुंब याच्यातून चांगल्या प्रकारे प- पद्धतीने एक निवाह होईल आणि आर्थिक बाजू तुमची वाढेल, हा मी ठामपणे विश्वास सांगते.